हम तुम्हारे साथ हैं। प्रीतम ताई आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। जीत हमारी लकी है। जीत हमारी पक्की है। कमल हमारा लकी है। जीत हमारी पक्की है। कमल हमारा शिवाय आहेच कोण? येऊन येऊन येणार कोण? कमळाशिवाय आहेच कोण? Vote for BJP. Vote for
BJP.
पर धोखा नहीं देने का। तुम्हारे को कुछ प्रॉब्लम पड़ जाए तो ऐसा कुछ।
पक्के वाले खड़ा हो, सब लोग लाइन में लग जाते।
नहीं, ये लोग खड़े हैं। भैया, भैया, झंडे वाले बुलाओ। भैया, झंडे वाले बुलाओ।
आज आमची प्रचार फेरी लवगडला चालू होणार आहे, लवगडला चालू होणार आहे आणि लवगडचं पूर्ण आम्ही पट्टा घेऊन इंद्राजी मार्केटची ती आमची समाप्ती आहे. आता तिकडची समस्या अशी आहे की तिकडे फॉरेस्ट आहे, तर फॉरेस्टमध्ये शासनाचे कामं चालतात, त्यांची केस पण चालू आहेत. पण तिकडची जी मूलभूत गरजा आहेत, म्हणजे त्या लोकांना रोड, शौचालय, पाणी याची व्यवस्था मी जिंकून आल्यानंतर करणार आहे. खूप छान आहे. म्हणजे आता 8 वर्षामध्ये भरपूर मी कामं केलेली आहेत, त्यामुळे जनता खुश आहेत. पण जनताची एकच मागणी आहे की आमचं पुनर्वसन झालं पाहिजे आणि आम्हाला घर पाहिजे, कारण 3-4 पिढ्या झाल्यात तर ते काही होत नाही. पण आम्ही त्यांना म्हटलंय की लवकरच आपलं पुनर्वसन पण होणार आणि तुम्हाला हक्काचं घर मिळणार.